हंड्रेड पर्सेंट लिगल CC घेऊन बांधकाम चालू आहे आणि तो सांगतो की प्रोटेक्शन मनी तुला द्यायला लागतील. मी म्हटलं साहेब कसले प्रोटेक्शन मनी, मी काय इलिगल थोडी चाळ बांधतो, CC घेतलेली आहे. नाही बोलतो हरित पट्टा आहे, तुला काम करू देणार नाही. तुला पुरावे प्लॉटमध्ये आले, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आपल्याकडे.
आपण आरोप लावतो तर पुरावे आहे का?
एक सनटेकच्या लागत मिलिंद खानोलकर यांनी एक रिसॉर्ट बांधलेलं आहे, एक तेजुनिधी म्हणून एक आहे, तिकडे लग्नाचे हॉल वगैरे आहे.
हा, काय नाव?
नाही पण सर आता तेच तर आहे ना सर, कसं आहे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, अशातला मिलिंद खानोलकर आहे.
पण ते नाही हरित्र वसईवरती.
तुम्हाला
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आपण वसईच्या परिसरात उपस्थित आहे. आपल्या बरोबर विकासक, त्याचबरोबर इकडचे त्या जागा मालक आहे. कारण काय ते सर्व आपण त्यांच्या तोंडातून ऐकायचा प्रयत्न करू. पण ज्या प्रकारे वसई हरितपट्टा वाचवण्यासाठी एक संघटना प्रामुख्याने काम करते, वसईकर म्हणजे संघटना आहे, त्याचे अध्यक्ष स्वतः आपला मिलिंद खानोलकर. त्या प्रकारे सर्व विषय आपण कळून घेणार आहे आणि या लोकांचा काय मागणी आहे, काय त्रास आहे, त्यांच्या तोंडातून ऐकण्याचा प्रयत्न करू. पहिला आपण विकासककडे जाणार आहे. ज्या प्रकारे ह्यांनी इकडे उभे आहे, काय प्रकरण, काय संपूर्ण प्रकरण काय
संपूर्ण प्रकरण कसं आहे, हे मालक आहेत हनीफ शेख म्हणून, यांच्याकडनं मी जागा घेतली होती दोन हजार बावीस मध्ये. रितसर बावीसला जागा घेतली, त्याच्यानंतर त्यातले काही भाडोत्री होते त्यांना खाली केले, रितसर पैसे दिले सगळ्यांना. त्याच्यातला हा जसीम एक आहे, त्यांना खाली केलं. त्यांना दोन हजार तेवीसला मी परवानगी घेतली रितसर, कंडिशनल परवानगी नाही, प्रॉपर परवानगी घेतली.
ह्याच्या विक्तरीत तो जसीम आहे दुसरं.
हा जसीम तिथे भाडोत्री होता, भाडोत्री जसीमची फॅमिली होती.
ओके, हां,
जसीम हा कोण नव्हता, तिथे राहत पण नव्हता, ती भाडो फॅमिली राहत होती. तर त्या दरम्यान त्यांचा आठशे फुटाचा व्यवहार माझा एक कोटी ऐंशी लाखाला झाला. त्यातनं त्यांना दीड कोटी ऑलरेडी आपले पोहोचलेले आहेत.
कशा कसं दिले आपण पेमेंट?
चेक पण दिले, चाळीस पन्नास लाख रुपये चेक दिले. त्याच्यानंतर काही बँके थ्रू आणि हे सगळे त्यांचे साईन रिसिप्ट आहेत, वाउचर, आणि कोर्टात त्यांच्यावर एफ I R पण दाखल झाली होती.
चेक बँके थ्रू सर्व.
इलिगल ट्रेसपास केला होता प्लॉटमध्ये आणि पत्रे तोडून कंटेनर टाकलं होतं मिलिंद खानोलकर यांच्या मदतीने त्याने, आणि पोलीस यंत्रणा पण त्याने हाताशी धरले होते. त्या
पण मिलिंद खानवर विषय कुठे आला? आता विकासक आहे, हे जागा मालक आहे, तर मिलिंद खानवरचं काय घेणं देणं?
नाही ऍक्च्युली कसं आहे सर, तो जसीम शेख आहे ना, त्याला कोणीतरी सांगितलं मिलिंद खानोलकर काय करतो याच्यामध्ये त्याचं पॉलिटिकल खूप इंटरफेरन्स खूप चांगला आहे आणि फक्त त्याला काय तुम्ही देणं घेणं मंजूर केलं की त्याच्यानंतर तो तुम्हाला मदत करतो सगळ्यामध्ये. मग तो त्याचे इन्फ्लुएन्सेस वापरतो, मग आमदार आमदारां मॅडमला वापरणार, इतर यांना यांची ताकद तो वापरून त्याचं साध्य करतो. आणि आमदार मॅडमला फक्त काय दाखवतो, माझ्या मागे मॉब आहे, तर त्यांना वसई विधान येस वसई विधानसभेचे आमदार.
वसई विधानसभेच्या
म्हणजे अक्षरशः कसं झालंय, मिलिंद खानोलकर यांनी जसीमच्या परस्पर मला शिवायला इथे भेटल्या आणि त्यानंतर माझ्याकडे पस्तीस लाखाची मागणी केली की तू सात स्लॅब आहेत ना, तर तू काय देऊ शकतो. मी बोललो तुम्हाला साहेब एक पाच हजार देईन मी तुम्हाला, पैशाची मागणी केली.
मतलब पैशाची मागणी केली आपल्याला काही नसताना सुद्धा.
यस, काही नसताना सुद्धा त्याचा संबंध पण नाही त्या प्लॉट.
तर आपलं अनधिकृत बांधकाम चालू आहे का आपलं?
नाही नाही हंड्रेड पर्सेंट लिगल CC घेऊन बांधकाम चालू आहे. आणि तो सांगतो की प्रोटेक्शन मनी तुला द्यायला लागतील. मी म्हटलं साहेब कसले प्रोटेक्शन मनी, मी काय इलिगल थोडी चाळ बांधतो, CC घेतलेली आहे. नाही बोलतो हरित पट्टा आहे, तुला काम करू देणार नाही. तुला पुरावे प्लॉटमध्ये आले, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत आपल्याकडे.
आपण आरोप लावतो तर पुरावे आहे का?
एखादा जागी जर आपण येत आहे तर आपला काहीतरी वैयक्तिक असल्याशिवाय, आपल्याकडे काही पुरावे असल्याशिवाय आपण येत नाही.
आज तो प्लॉटमध्ये येतो, माझ्या प्रत्येक प्लॉटमध्ये मी तुम्हाला अर्ज दाखवतो मिलिंद खानोलकरांचे, माझ्या प्रत्येक बिल्डिंगच्या परमिशनवर त्याने अर्ज टाकलेत. काय तुझा संबंध त्या जागेशी? का तुझी जागा घेतली तर तुझ्या तुझ्याकडनं काय विकत घेतलं का? तुझं देणं घेणं माझं काय? काहीच नाही.
तर ते हरित वसई त्यांना वाचवण्यासाठी भरपूर काम केलंय त्यांनी वर्षानुवर्ष, त्यांचं वय झालेलं आहे तरी ते सुद्धा काम करतात.
नाही ना सर, नाही ना, नाही ना, काम नाही करत साहेब, तुम्ही लक्षात ठेवा, तो काम नाही करते. काम करण्याचं हे फक्त ढोंग आहे. काम करण्याचा त्याने बुरखा घातलेला, पण त्या बुरख्या खालनं पैसे येतात. हे सर लोकांसमोर येणं गरजेचं आहे. आणि काही लोक काय आहेत माहिती आहे, त्यांचं काम करतात, पैसे देतात. कुठे या कचऱ्यात दगडात म्हणजे चिखलामध्ये दगड टाकायचा का? लोक इज्जतीसाठी घाबरतात. आता मी एक भूमिपुत्र आहे, मी बोललो तुला देऊ शकत नाही, तुला काय करायचं तर कर. माझ्यासारखे अनेक भूमिपुत्रांना अन्याय केलेला आहे आणि आता एक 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 भूमिपुत्र बाहेर यायला लागले त्याच्या विरोधात सगळं जे काय सांगायला. आणि लवकरच त्याचे जे बुरका घालून तो फिरतो सगळीकडे, मी भूमिपुत्र, मी सगळ्यांना मदत करतो, ते लवकरच बाहेर.
तर मिलिंद खानोलकर आणि आपलं काय अगोदर काय त्रास, काय घेणं देणं,
हम्म. नाही, काही संबंध नाही. मी ओळखत पण नव्हतो हा म्हातारा कोण आहे म्हणून. हा जो मिलिंद खानोलकर हा म्हातारा आहे, आज वय झाले, आज तुझं काम काय आहे, तुझं संपलेलं आहे, तुझी अर्धी लाकडं गेली, आता तू काय करायला पाहिजे बाबा? घरी बस, तुझे काय छोटी मोठी कामं असतील ती कर, देवाची पूजा कर, सेवा कर. पण हे लपडी तुला सांगितलंय कुणी? तुझं वय काय आहे आता? लो हा, पोलीस तक्रार केली, पोलीस तक्रार केली.
तर ह्या सर्व गोष्टीला आपण पोलीस तक्रार केली का, कोर्टात गेले का आपण?
मला पालघरला मी पैसे नाही दिले आणि त्याच्या विरुद्ध मी ऑर्डर घेतल्यामुळे त्यांनी मला पालघर कलेक्टर ऑफिसला मारहाण केली. सीसीटीव्ही फुटेज आहेत, गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर पालघरला, पालघर पोलीस स्टेशनला. तिकडे न थांबता त्यांचे काही ॲडव्होकेट मिलिंद खानोलकर आणि इतर यांनी रात्री पत्रे तोडून आतमध्ये बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान पण एक एफ आय आर दाखल आहे वसई पोलीस स्टेशनला. लेटेस्ट तेवीस चोवीस मधलीच गोष्ट आहे.
पण ते ट्रेस पासिंग काम केलं,
ट्रेस पासिंग वगैरे, येस. म्हणजे असं आहे की तू नाही देत ना तर मी माणसं पाठवतो आणि ते पत्रे तुझ्या जागेत कब्जा करणार. मग त्याचा धंदा आहे तो की तू नाही देत तर कब्जा करणार, आदिवासी बायका पुढे करणार किंवा इतर यांना हाताशी धरून जे भोळी भाबडी लोकांना फसवायचं काम तो पुढे येत नाही, इतरांना पुढे करतो आणि त्यांच्या अंगावर केसेस घ्यायला लावतो आणि त्याचा जे हेतू आहे तो साध्य करतो. म्हणजे एखाद्याला एवढा टॉर्चर करतो की माणूस शेवटला नाही इलाज आणि त्याला पैसे देऊन टाकतो.
कारण एक ठिकाणी बघितलं असेल पस्तीस वर्षाचे सरकार आता संपलेले, परिवर्तन झालेलं आहे. ज्या सरकारला आवाज नेहमी तो उचलायचे मिलिंद खानोलकर, हितेंद्र ठाकूर जाहीर टीका सुद्धा करायचे, त्याच प्रकारचं कृत्य करतात असं तुम्ही सांगताय.
हम्म, बरोबर. नाही नाही सर, एवढं वाईट कृत्य आहे हे तर तुम्हाला अजून काही एक टक्काच आहे, अजून नव्याण्णव टक्के तुम्हाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे माझ्या प्रत्येक प्रोजेक्टवर त्याने आरटीआय टाकलेले आहेत आणि संघटनेचे दहा लोक दहा वेगवेगळे आरटीआय टाकतात, प्रोजेक्टवर दहा कंप्लेंट टाकतात. म्हणजे जेणे
आपण अगोदर देवाणघेवाण झालेलं का त्यांच्या बरोबर त्यासाठी
नाही, मी देवाणघेवाण नाही झालं. त्याची पहिली प्रमुख मागणी होती की मला ऍट अ टाइम पस्तीस लाख रुपये लागणार, मी आज उद्या व्यवहार करा, म्हणजे असं नाही टप्प्याटप्प्यात नाही, मला एक टप्प्यात तू पैसे द्यायचे. मी त्यांना बोललो तुमच्या संस्थेला एक देणगी देईन मी पंचवीस हजार रुपये, त्याच्यावर मी तुम्हाला देणगी देऊ शकत नाही. तुम्ही संस्था चालवता, खूप चांगलं काम करता, करा, माझा काय हातभार लागला मी तुम्हाला मदत करेन. तो म्हणतो मला भीक नाही पाहिजे, मी संघटना चालवतो, माझ्यावर इतर लोक आहेत, मला त्यांना पण चालवावं लागतं, त्यांना पण पैसे द्यायला लागतात संघटना चालवण्यासाठी, आणि मला पण लाखो रुपये खर्च आहे, मी ऑफिस घेऊन बसलेलो.
अशा मिलिंद खानोलकर
मिलिंद खानोलकरांनी सांगितलं मला.
बघितलं ज्या प्रकारे मिलिंद खानवलकर या बोलतात का आम्ही समाजसेवक आहे, लोकांची समस्या दूर करतात, आणि दुसऱ्या ठिकाणी थेट विकासाकरण्यात ते अशी प्रकारची मागणी करतात, ते खरं आहे का खोटं ते नंतरच सिद्ध होणार आहे. सध्या आपल्याकडे इकडे जागा मालक आहे, त्यांचं पण काय म्हणणं आहे ऐकून घेऊया. ताई काय म्हणा, ज्या प्रकारे आपण आक्रोशित होतोय, प्रेस वार्तालाप तुम्ही आता इकडे ठेवण्यात आलेली, काय संपूर्ण विषय, ज्या प्रकारे माल अ, जागा ते विकासक आहे त्यांनी सांगितलं तर मिलिंद खानवलकर त्रास देतो, आपली जागा आहे, हा दुसरा कोण व्यक्ती आहे, काय संपूर्ण विषय?
मी जरीना हनीफ शेख, जागे मालकीची मिसेस आहे. आम्ही त्या जागेत वर्षानुवर्ष राहिलेले आहेत. वडिलोपंजोबांची जागा आहे. आमच्या जागेत थोडा वाद होता, आम्ही तो मिटवला आणि आम्ही स्वखुशीने प्रसाद इरकर यांना ती विकसित करायला जागा दिली आणि मी स्वइच्छाने तीन वर्ष झाली.
किती वर्ष अगोदर दिलेलं? तीन वर्ष झाले. आपले संपूर्ण पैसे आपल्याला जे पण
हो हो तीन वर्ष झाले. हो, जे काय आमचा व्यवहार त्यांच्याबरोबर झाला ते आमचा क्लिअर होता, म्हणून आम्ही स्वखुशीने आमचं घरही सोडलं, बाकीच्यांनाही सोडायला लावलं, तेही सोडून गेले आणि आमची जागा पूर्णपणे डिमॉलिश पण झाली आणि आमचं काम चांगल्या प्रकारे सुरुवात झाली, फाउंडेशन वगैरे झालं, तीन फ्लोअर झाले, सगळं झालं. त्याच्यानंतर तिकडे जे जसीम असलम शेख राहत होते त्यांनी जाऊ हे समोर आमच्या राहायचे ते भाडोकरी होतं आणि त्यांनी अगोदरही मला खूप त्रास दिलेला आहे.
हे कोण व्यक्ती?
त्यांचं जुनं घर होतं कौलांचं, त्यांच्या भावाचं लग्न होतं म्हणून त्या हिशोबाने त्यांनी ते नवीन घर बांधण्याकरता त्यांनी माझ्याकडे परमिशन मागितली. तुमचं घर होतं तर तुम्ही आमच्याकडे परमिशन नव्हती मागायला पाहिजे. तुम्ही सांगता आमचं रजिस्टर आहे, तुम्ही बिंदास जायचं होतं, ॲप्लिकेशन करायचं आणि तुमचं घर बांधून घ्यायचं होतं, पण आम्ही जागे मालक, तुम्हाला माहीत होतं काहीतरी कारण येणार म्हणून तुम्ही आमच्याकडे आले. आम्ही तेव्हाही नकार दिला, पण त्यांनी जबरदस्ती इतरांना पॉलिटिशियनला घेऊन त्यांनी आमच्यावर प्रेशर घालून, मी सर्व्हिस करणारी, माझे मिस्टर सर्व्हिस करणारे, माझ्या दोन मुलांचं शिक्षण चालू होतं, तेव्हा आम्ही त्यांच्या नादी नाही लागले. त्यांनी बांधलं तरी आम्ही काही बोलले नाही. पण आता जेव्हा अक्षरशः माझ्या जीवाचा प्रश्न आहे, माझ्या फॅमिलीचा प्रश्न आहे, तर मी आता शांत राहू शकत नाही ना.
तर मिलिंद खानवलकर हा विषय कुठला आहे? मिलिंद खानवलकर सातत तुमची जागा आहे, तुम्ही जागा मालक आहे, विकासकाने त्यांना पैसे दिले, तुम्हालाही सुद्धा पैसे, तर मिलिंद खानवलकर यामध्ये इंटरफेअर कशाला करतो?
मिलिंद खानवलकर हा व्यक्ती कोण आहे ते आजपर्यंत आम्हालाही माहीत नव्हतं आणि मी कधी नावही ऐकलं नव्हतं. जेव्हा हे आमचं प्रकरण झालं, जेव्हा आमच्यावर स्टे आणला गेला आणि जेव्हा हा जसीम असलम शेख हा त्याच्या बरोबरीने जेव्हा आमच्या जागेत हा मिलिंद खानवलकर यायला लागला, त्याचे अक्षरशः व्हिडिओ आहेत आमच्याकडे का मिलिंद खानवलकर आमच्या जागेत उभा राहून लोकांना रात्रीच्या वेळेस, दिवसा नाही येत तो, तो येतो रात्रीच्याच वेळेस. का रात्रीच्या वेळेस? एमर्जन्सी कोण भेटत नाही म्हणून. अरे दिवसा आला तर तुला दहा जण भेटतील उत्तर द्यायला, पण तो दिवसा येत नाही आणि न कळत येतात, आमच्या जागेवर राडा घालतात आणि तिकडनं निघून जातात आणि अडचणी तयार करून आम्हाला नंतर ते लटकवण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस या व्यक्तीने जे पण खंडणीखोर आहे, जसीमच्या नादी लागून, तो जसीम ही मूर्ख आहे जो त्याच्या नादी लागलेला आहे, तो मिलिंद खानवलकर आहे, तो फक्त पैसे आणि पैसे गोळा करण्याचं काम करतो. एक दिवस यांच्यावर पण तुरा यांना मिळेल ना, तेव्हा यांना समजेल का हा व्यक्ती कोण आहे.
तर ते सर्व प्रशासन आता त्यांनी सांगितलं कोर्टात गेलेले आहे, आमदार मॅडम त्यांना सपोर्ट करतात, कशा प्रकारे पुढे वाटचाली करणार, काय निर्णय घेणार? ज्या प्रकारे आता तुम्ही घराच्या बाहेर आहे, तीन वर्ष झाले तुम्ही घरातनं बाहेर, काय करणार पुढे?
प्रशासनाचं असं आहे का जेव्हा आपले आमदार आहेत त्यांनी जेव्हा यांच्यावर मीटिंग घेतलेली आहे तेव्हा माझं मत असं होतं का मॅडमनी एका बाजूने आम्हालाही बोलवायला पाहिजे होतं. आम्ही पण सुशिक्षित आहे, आम्ही तुम्हाला व्यवस्थित आमची प्रकरण तुम्हाला तुमच्यासमोर मांडले असते, आमचं पण आम्ही तुमच्यासमोर साकार केलं असतं, पण आम्हाला एकही चान्स दिला गेला नाही. त्यांनी फक्त त्यांची बाजू मांडली. अरे जागे मला कोण आहे, जर तुम्ही कोणाला साथ देत असाल जागेबद्दल तर तुम्ही त्या लोकांचे पहिले पेपर बघा, तुम्ही त्यांच्या बोलण्यावर जाऊ नका ना, तुम्ही त्यांचे पेपर बघा, नंतर तुम्ही निष्कर्ष काढा का बाबा मी खरं करते का खोटं करते. आणि तुम्ही आता राजकारणात तुम्ही आता उतरलेले आहेत, तुम्ही आता आले आहेत आणि तुम्ही लगेचच तुम्ही असं केलं, मग आम्ही कोणाकडे जायचं?
तुम्ही भूमिपुत्र आहे इकडे, किती वर्षापासून?
आम्ही भू- आमची वडिलोपंजोबांची आहे शंभर वर्षापेक्षा अधिक. मी जेव्हा लग्न करून आली माझे आजोबा शंभर वर्षाचे होते आणि त्यांचे आई वडील त्याच्या अगोदरची पिढी आमची आहे. म्हणजे माझे आजोबा सासऱ्यांना प्रॉपर वसईकर, प्रॉपर वसईकर.
तुम्ही प्रॉपर वसईकर आहे.
आम्हाला गाव नाही, आम्ही याच गावातले आहेत आणि आमचा समाज बऱ्यापैकी तो आमचा रमेदी आकटन हे आमचे प्रॉपर इकडचे आहे. आम्हाला गाव नाही, आम्ही नेटिव्ह प्लेस आमचं हे. आणि जसीम यांना वारंवार आम्हाला त्रास दिल्यानंतर यांच्या कंप्लेंट गेल्यानंतर यांना चाळीस दिवसाचं कोठडी लागलेली, ठाण्यामध्ये होते ते चाळीस दिवस. जसीम, वसीम आणि त्याचा काका अस्मत हे तिघ जण चाळीस दिवस होते. चाळीस दिवसानंतर त्यांना रिमांडवर त्यांना सोडलं गेलं आणि त्यांना आदेश दिला गेला का तुम्ही जागेवर राहायचं नाही. पण जसीम हा काय मानत नाही, तो परत परत येतो आणि आमच्या जागेत काय ना काय करतच असतो.
पुढे आता काय करणार? ज्या प्रकारे आता त्रास तुम्हाला, पुढे आता काय करणार?
त्या दिवशी पण पुढे काय करणार म्हणजे त्यांनी अक्षरशः आमच्या बरोबर येऊन त्याला काय हवंय ना त्यांनी आम्हाला विचारावं ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे. तो आमच्याशी बोलत नाही, इव्हन मिलिंद खानोलकर सुद्धा बोलत नाही. माझं तर हेच मत आहे का तुम्ही सगळं बंद करावं, तुम्हाला जे दिलंय ते तुम्ही घ्यावं, प्रसाद इरकर यांचा बंगला सोडावा आणि तुम्ही कायद्याने जावं, जेणेकरून तुमचा पण फायदा होईल आणि आम्ही पण आणि तुम्ही पण सगळे काही व्यवस्थित राहतील. उगाच वाद घालून काही होणार नाही, तुम्ही असे पुढे जात राहणार आणि विषय वाढत राहणार.
तुम्ही बोलत होते मध्ये तरी की ते रिसॉर्टचा काय विषय होता मिलिंद खरात, ते काय संपूर्ण
हा, ऍक्च्युली विषय कसा आहे, भास्कराळी सनटेकच्या लागत अं, मिलिंद खानोलकर यांनी एक रिसॉर्ट बांधलेलं आहे.
हा,
एक अं, तेजुनिधी म्हणून एक आहे, तिकडे लग्नाचे हॉल वगैरे आहेत.
काय नाव? पण ते नेहमी आवाज उचलत असतात अनधिकृत बद्दल, हरित्र वसईवरती.
हो हो नाही पण सर आता तेच तर आहे ना सर, कसं आहे स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, अशातला मिलिंद खानोलकर आहे. तुम्हाला सांगायची गोष्ट सांगतो, कसा विषय आहे माहिती आहे, तेजुनिधी सनटेकच्या लागत आहे आणि तिकडे लग्नाचे हॉल आहेत, दोन तीन मोबाईल टॉवर आहेत, एक आठ ते दहा रूम आहेत तिकडे. इलिगल कन्स्ट्रक्शन म्हणजे मी तर परवानगी घेऊन केली होती, ती माझी परवानगी रद्द करण्या स्थगित करण्यात आली, रद्द पण नाही करण्यात आली.
पण त्यांना सुद्धा नोटीस आलेली, पंधरा दिवसात कारवाई होणार आहे Shashikant Patil यांनी.
नोटीस आली, yes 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 M R कसं झालं होतं, त्यांनी पत्रव्यवहार केला की तुमची अं, बांधकाम परवानगीची कागदपत्र दाखवा, त्यानंतर सुनावणीची नोटीस दिला, सुनावणीमध्ये आदेश पारित करण्यात आले, ते पण आदेश पण पंधरा दिवस दाबून ठेवण्यात आले आणि नंतर आदेश दिले की पंधरा दिवसात ते तुम्ही तोडा नाही तर आम्ही तोडू. म्हणजे कुठे ना कुठे तुम्ही बघा, भूमिपुत्र हा हंड्रेड पर्सेंट परवानगी घेऊन कामं करतो आणि हे जे मिलिंद खानोलकर जे मी वसईकर संघटने सांगतात की मी हंड्रेड पर्सेंट लिगल आहे, तो स्वतः अनधिकृत आहे.
तर त्याने लोकांना सांगायच्या पहिले किंवा दाखवायच्या पहिले स्वतः काय आहे ते बघून घ्यावं, स्वतःचं पहिले व्यवस्थित करावं, मग लोकांना सल्ले द्यावे. चुकीचे सल्ले देऊन लोकांना दिशाभूल करून वेगळ्या मार्गावर घेऊन जाऊ नये.
बघितलं, त्यांचं थेट म्हणणं आहे की ते त्यांचा स्वतःचा पहिला काय ते पहिला बघावा. ज्या प्रकारे चाळीस वर्षापासून त्यांचा अनधिकृत रिसॉर्ट आहे वसईमध्ये, त्याला पहिला बघावा, त्यानंतर दुसऱ्यावरती पोट पॉईंट करा. आता त्यांचा जे गिरकर आहे त्यांचं थेट म्हणणं आहे का आमची जागा आम्ही व्यवस्थित रीतसर पत्रव्यवहार करून त्यांना लिगलाइज करून आम्ही बांधकाम करत होतो आणि ब- जागा मालकने पण सुद्धा सांगितलं आहे का आम्ही त्यांना रीतसर पैसे भेटलेले आहे. पण त्या प्रकारे आता मिलिंद खानोलकर यांची मध्यस्थी करण्याचं कारण काय? ज्या प्रकारे त्यांनी थेट म्हणाले की मिलिंद खानोलकर यांनी पस्तीस लाखाची मागणी मागणी केली आहे, ते कितपत योग्य आहे? हे सर्व विषय जातचा विषय, पण पुढे वाटचाली कशा प्रकारे असणार आहे, ज्या प्रकारे वसईला वाचवणारा सुद्धा आता लोकांकडनं पैशाची मागणी करणार आहे, ते योग्य आहे का? या सर्व विषयावरती आपलं काय म्हणणं आहे कमेंटच्या द्वारे आम्हाला नक्कीच कळवा. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.